CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तेली सेनेची वैद्यकीय व सेवा आघाडीची स्थापना. वैद्यकीय आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी स्वप्नाली चौधरी तर सेवा आघाडीच्या प्रदेश अध्यक्षपदी किशोर सुरडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वैद्यकीय आघाडीच्या माध्यमातून समाजातील समाज बांधवांना अडीअडचणीच्या काळामध्ये योग्य ती मदत व मार्गदर्शन मिळावे म्हणून ही वैद्यकीय आघाडी कार्यरत राहील. तसेच विविध क्षेत्रातील सेवानिवृत्त समाज बांधवांना संघटित करून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका सेवा आघाडीच्या माध्यमातून घेतली जाईल. समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी या दोन्ही आघाडींची भूमिका महत्वाची राहणार आहे. वैद्यकीय आघाडीची राज्य कार्यकारिणीत प्रदेश अध्यक्ष डॉक्टर स्वप्नाली रोहित चौधरी, कार्याध्यक्ष डॉक्टर दीपाली वाळके, संघटक डॉक्टर दत्ता राऊत, निरीक्षक डॉक्टर मिनल क्षीरसागर, संपर्क प्रमुख डॉक्टर कृष्णा सर्जे, सदस्य डॉक्टर माधवी सर्जे, सदस्य डॉक्टर लक्ष्मीकांत क्षीरसागर यांचा समावेश करण्यात आला आहे. या नियुक्तीबद्दल सर्वांचे अभिनंदन करण्यात येत आहे.